देवाच्या देवतत्वाला जर आव्हान देत असशील तर लक्षात ठेव, जो गणेश लोक त्यागून इथपर्यंत आलाय तो स्वतःच्या इच्छेनं आलेला आहे, तर जाईल तो सुद्धा स्वतःच्या इच्छेनं आणि इच्छा पूर्ण करूनच जाईल.
अरे दारे, त्याचप्रमाणे हा तुझा भक्त आहे. मनात झालेली इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते दिव्य हा ताम्रासूर घडू शकतो.
आणि ते दिव्य घडवण्याची वेळ मी तुला जीवनात येऊच देणार नाही. आणि ती वेळ येण्यापूर्वी कदाचित तुझे पंचप्राण या विश्वातून विलीन झालेले असतील.
अरे दारे, माझे पंचबाण या देहातून विलीन करणारा या विश्वात जन्माला आला नाही असं असू नये. म्हणून हे आज विनायका, या मी हटारी हटारी झाला, पण लक्षात असू नये, माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते घडविण्यासाठी आम्ही तत्पर होऊ.
मग साक्षात या देवाला जर संधीचं जोखम ठेवत असशील आणि माझ्याकडून स्वतःची इच्छा जर परिपूर्ण करून घेत असशील तर नाही तुला सोडणार. सोडिता तुझा सोडिता तुझा सोडिता तुझा
किती अंदाता पाहोसी गणेशा, किती अंदाता पाहोसी गणेशा, दर्शन दे रे दे भगवंता, दर्शन दे रे दे भगवंता. तुझ जन्म देता, तुझ विश्व करता, मन शांत होय तुझे गुण गाता. इंद्र एकाशा पुरवी तू आता, इंद्र एकाशा, इंद्र एकाशा, इंद्र एकाशा पुरवी तू आता, दर्शन दे दे भगवंता.
काय झालं?
प्राणाच्या सेने की मरणाच्या भीतीनं आहे.
मग
जितका तू हट्टी आहे तितका तुझा भक्तही हट्टी आहे.
हा, मला परवा नाही, काय करणार?
माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी पहा हा ताम्रासूर काय दिव्य घडीत आहे.
हा,
मा देवा, साधा साधी जर माझी इच्छा पूर्ण झाली तर हे माझं शिवकवच तुझा.
धन्य धन्य ताम्रासूर.
धन्य तुझे एकनिष्ठ सद्भक्ती आणि धन्य तुझे पराक्रम.
देवा,
वेळीच थांबवलं म्हणून वाचलास.
हे शिरकमल तुझ्या चरणावर अर्पण करताना थांब हे शब्द का बरं?
याला कारण आश्चर्य वाटलं असेल, ज्या देवानं क्षणभर का होईना तुला प्रतिकार केला त्याच देवाच्या मुखातून धन्यवादाचे मुखोद्गार बाहेर पडावे, याला कारण आहे.
कोणतं कारण?
संभ्रमित होऊ नका.
तुझा आणि माझा संघर्ष झाला, शस्त्राला शस्त्र मिळविलं, मग हे थांब शब्द का?
हा हा अरे आतापर्यंत एक निष्ठतेने तू या गणेशाची आराधना केलीस, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्नही झालो.
हम्म
तुला इच्छित ते वरदान मी निश्चितच देणार आहे, पण ते वरदान मिळवण्याची आणि तदनंतर ते टिकवण्याची तुझ्या कुवत आहे की नाही मला आजमावून पाहायचं.
म्हणजे देवा, हे थरार नाट्य घडविलं का?
हा,
तर आमच्या अंगी कुवत आहे का पाहण्यासाठी? मग सांग देवा, या ताम्रासुराच्या अंगी कुवत आहे का?
आणि म्हणूनच तुझ्या सद्भक्तीवर, तुझ्या पराक्रमावर आणि तुझ्या एकनिष्ठतेवर सुप्रसन्न होऊन दिलं तुला अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान.
काय
माझा भक्त, माझा भक्त ताम्रासूर अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर. पण संभ्रमित होऊ नका.
देवा, अमरत्वाचं वरदान तू दिलं, पण हा लंगडा शब्द का बरं?
हा, याला सुद्धा कारण आहे.
कोणतं कारण?
अरे जो जो या विश्वाच्या ठाई जन्माला आलाय त्या प्रत्येकाचा मृत्यू एक ना एक दिवस होणारच आहे.
काय
तदवत तुलाही मृत्यू आहे, पण तो या विश्वाहून फार आगाने वेगळा.
मलाही मृत्यू आहे? मग हे माझ्या देवा, आज या ताम्रासुराचं मरण तू रेखाटलं आहे, मग त्या मृत्यूचं रहस्य मला ऐकण्याची इच्छा सांग मला देवा.
हा, मृत्यूचं रहस्य. अरे या विश्वात प्रत्येकालाच आपला मृत्यू कधी ज्ञात नसतो, पण तुझ्या मृत्यूचं रहस्य साक्षात या तुझ्या देवाच्या मुखातून ऐक.
का
ज्या आद्य विनायकाची तू आतापर्यंत सद्भक्ती केलीस तो तुझा देव आणि सांप्रतच्या युगात वावरत असणारा गोपाल कृष्ण ही दोन तत्व ज्यावेळी एकत्र येतील आणि तुझ्या देहावर एकाच वेळी आघात करतील, त्या क्षणी तुझ्या जीवनाचा शेवट, त्या क्षणी तुझ्या जीवनाचा
म्हणजे माझ्या मृत्यूचं रहस्य असं रेखाटलं आहे. देवा, धन्य झाला, धन्य झाला हा ताम्रासुर.
हा. होय ना,
देवा, सदैव कृपाशीर्वाद आमच्या पाठीशी असतो.
तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद सदैव आहेच आहे, पण तू केलेल्या भक्तीवर प्रसन्न होऊन मी तुला वरदान दिलेलंच आहे. मी दिलेल्या वरदानाप्रमाणे एक ना एक दिवस तुझा शेवट होणारच आहे, पण तू अधर्मानं वागणार नाही, तू अत्याचार करणार नाही.
ए देवा असं बोलू नको. नाही, केव्हाही करणार नाही.
अरे तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझा भक्त हा भोळा आहे.
भोळाच आहे मी.
कदाचित इतर तुझे वैरी तुझा घात करण्यासाठी प्रयत्न करू शकतात, आणि म्हणून माझ्या भक्ताच्या संरक्षणासाठी,
म्हणूनच याच्यासाठी काय करू? माझ्या माझ्या रक्षणार्थ
अरे तुझ्याशिवाय आहे कोण, आणि तुझ्या संरक्षणासाठी या गणेशा करवी एक अचाट शक्ती मी तुला देणार आहे.
सांग देवा, माझ्या संरक्षणासाठी काय करणार? कुणाला? मला?
ज्या ज्यावेळी तुझ्या माती संकट निर्माण होईल या विश्वाच्या ठाई, ज्या ज्यावेळी तुला असं वाटेल की आता माझे पराक्रम संपले, मी काहीच करू शकत नाही, त्या क्षणी त्या शक्तीचा उपयोग कर.
काय
मी तुला मंत्र देतोय, ऐक.
कोणता?
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. या मंत्राचा तीन वेळा उच्चार करायचा आणि तदनंतर माझ्या नावाचा तीन वेळा उच्चार करायचा.
काय देवा,
त्याच वेळी शक्ती तुझ्या समोर येणार.
देवा धन्य झालो.
होय ना?
आज माझ्या रक्षणार्थ ताज शक्ती माझ्या स्वाधीन केली आहे. देवा धन्य आहे, अनंत भावे ऋणी आहे.
होय ना? अविरत या गणेशाची भक्ती सुरू ठेव. माझा मंगलमय आशीर्वाद सदैव तुझ्या सदैव तुझ्या सदैव तुझ्या सदैव.
भक्ती प्रबलाच्या जोरावर आज हे विनायकाला भक्ती प्रबलाच्या जोरावर फसविलं आणि वरादिनीच्या आज पूर्ण करून घेतली. वय देवतानू, कपटाचं आचरण करून आमच्या पूर्वजांचा शेवट केला. हेच आहे तुमचा काळ, तुमचा शेवट. नारदा,
तुला काय वाटलं? तुला काय वाटलं?
बरं झालं हे तुझं पारायण झालं म्हणून, नाही पेक्षा मुंडकी उडवली असती.
अरे तुला मार्ग दाखविला, त्या मार्गाने तू जातोयस की नाही हे पाहण्यासाठी मी इथपर्यंत आलो.
पण नारदा, वायू वेगानं जात असताना काळ मांजर कसा आडवा आला, कशाला आला?
काळं मांजर?
तुझी गरज नाही, बाजूला हो, बाजूला हो.
अरे पण मी, अरे पण चाललाय कुठे?
स्वर्ग साम्राज्यावर त्या देवतांचा शेवट करण्यासाठी
स्वर्ग साम्राज्यावर. पण दाखविलेला मार्ग अचानक आणला
एक आणीला देव माझ्या प्रसन्न झाला, देव माझ्या भक्तीवर प्रसन्न झाला आणि देवाने दिलं काय?
काय प्रसन्न झाला. आणि काय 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 दिलं काय?
अजिंक्य आणि अमर अमरत्वाचं वरदान.
अजिंक्य आणि अमर, म्हणजे या विश्वात तुला मृत्यू नाही.
या मला दिलं, मला मरण नाही रे, मरण नाही.
अजिंक्य आणि अमर. चल.
काय झालं का तुला? वाईट वाटलं, वाईट वाटतंय मग
म्हणे अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान दिलं. वाईट वाटत नाही. अरे हे देव कपटी आहेत.
काही सांगू नको.
अरे किती झालं तरी देवतांचा अनुयायी मी आहे.
ए माझा देव कपटी नाही.
देवतांचा अनुयायी असल्यामुळं देवतांना मी ओळखतो रे जास्त तुझ्यापेक्षा.
काय सांगतोय
देवतांना मी ओळखतो. देताना देतात हात राखून ठेवतात.
म्हणजे रे?
तुला वरदान दिलंय, अमरत्वाचं वरदान, पण असं केव्हा घडलेलं नाही.
हा काय
या विश्वात जो जो जन्माला आला प्रत्येकाला मृत्यू ठेवलेला आहे, तो केव्हाही चुकणार नाही.
ए नारदा, मलाही मरण आहे, मलाही मरण आहे.
तुलाही मरण आहे, वाटलं मला तुलाही मरण आहे. मग तुझं मरण कसं आहे लवकर सांग.
माझ्या मरणावर
अरे मी असं का म्हणालो, तुझं मरण मला लवकर सांग, जेणेकरून तुझा मृत्यू तुझ्या जवळ येणार नाही असा मार्ग तुला सुचवीन.
का म्हणाला नारदा? काय सांगतोय मग ऐक, कोणाला सांगणार नाही ना?
मग मुळीच सांगणार नाही. हे तुला आणि मला माहित, तिसऱ्या कुणालाही कळणार नाही.
तिसऱ्याला तिसऱ्याला कळलं की तू आणि मी असा इकडे कोणाला ऐकता येत नाही.
सांग सांग,
नारदा, माझ्या देवानं माझा मृत्यूचं रहस्य रेखाटलंय. ते कोणत्या रीतीनं माहितीये?
कसा कसा मृत्यू, कसा आहे मृत्यू?
माझा देव आद्य विनायक आणि म्हणे या मृत्यूलोकात तो कृष्ण ज्यावेळी दोघे दोन्ही तत्व एकत्र होती, दोघांच्या शस्त्राचा आघात माझ्या वक्षस्थळावर होता क्षणी तात्काळ मला मरण. माझा देव काय
मग तू मेलास.
अरे माझा देव काय माझ्या आघात करणार नाही. कृष्ण कोण आहे?
आणि समजा
कृष्ण काही माझ्या समोर येणार नाही.
अरे शेवटी हे देवतत्व आहे, समजा एकत्र आले आणि तुझा घात केला तर
ए ए मात्र विसरलो, हे विसरलो.
मग म्हणूनच मी तुला सांगितलं तुझा मृत्यू मला सांग.
मग ऐक, याच्यावर मार्ग काय लवकरच
मार्ग आहे एकाचा कुणाचा तरी काटा काढायला.
काय सांगतो? एकाचा काटा हा हो
एक संपला की त्यांच्या संकट होणार, त्यांचा शस्त्राचा आघात तुझ्यावर होणार नाही.
होय रे होय रे.
तेव्हा असं कर, ज्याची तू भक्ती केलीस त्याच्या गोष्टीला जाऊन,
आता मारू कोणाला ते सांग. तो माझा देव आहे, त्याच्या गोष्टीला जाणारच नाही.
तो तुझा देव आहे.
माझा देव आहे.
आता राहता राहिला वैकुंठीचा नारायण या आठव्या अवतारी कृष्ण म्हणून या भूतलावर आलाय.
हा?
तुझा वैरी
हो म्हणजे तो कृष्ण,
तोच वैकुंठीचा नारायण
तो काळा माझा वैरी. हा कृष्ण सापडणार कुठं सांग?
द्वारकेच्या ठिकाणी.
काय सांगतोय?
त्याचा काटा जर का काढला तर तुझा मृत्यू तुझ्यापासून दूर गेला म्हणून समज.
योगायोग चांगलाच आहे नारदा.
हम्म.
माझा वैरी या भूतलावर अवतीर्ण आहे म्हणजे मला स्वर्ग साम्राज्यावर जाण्याची गरज नाही.
छे.
बाजूला हो, त्या कृष्णाचं सेवन करणार
ए, ए, ए,
थांबवतोस
उतावळेपणा करू नकोस.
करणार.
इकडे उतावळी नवरा गुडघ्याला भासी कशी परत दिसतोय.
ए
उतावळेपणा करू नको.
काय करू मी जाऊ?
तू जाणार, तुझ्या सान्निध्यात कुणीच नाही. अरे तू म्हणजे कोण? या पाताळभुवनाचा सम्राट आणि स्वतः तू तिथपर्यंत जाणार, त्याला मार्ग आहे का?
होय रे हो, मी मी जाणार आहे, मार्ग आहे.
मार्ग आहे
नारदा, माझ्या देवानं माझ्या संरक्षणासाठी अचाट शक्ती दिली आहे.
काय म्हणतोस काय?
त्या अचाट शक्ती निर्माण करतोय.
शक्ती दिली, मग ठीक आहे.
हा हा, प्रत्येक क्षणा पाहायचं आहे, प्रत्येक क्षणा पाहायचं आहे, पाहायचं आहे नारदा.
त्या शक्तीला आवाज त्या शक्तीला यावेळी आलो, त्या शक्तीला म्हणजे
ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय स्वाहा. ओम गण गणपते नमः.
आहा
ओम गणपते.
आहा धितम धैयता ते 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 हे धितम धैयता दियापते धितम धैयता ते ते ते
ते ते ते
हे धितम धैयता ते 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 धितम धैयता ते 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 हे धितम धैयता ते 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 धितम धैयता ते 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 हे धितम धैयता ते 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 धितम धैयता ते ते ते. आहा
अरे ही तर माझ्या मागे लागली आहे.
माझा भक्त माझ्यापासून
काय तुझा भक्त?
ये ये माझा भक्त नाही, हा माझा भक्त ये
आहे आहे.
स्थिर स्थिर पवित्रम स्थिर. आश्चर्य, नवल की चमत्कार.
कोणत्या बाबतीत? कोणत्या बाबतीत?
भुटी भुकेल्या जठराग्नी तप्त झाला होता.